यशस्वी. अंगावर काटा येतो जेव्हा शेवटचा सीन होतो.
मला बघवत सुद्धा नव्हतं की संभाजी महाराजांचे जे हाल केलेत.
रडायला पण येतं, कारण संभाजी महाराजांनी एवढं सहन केलंय.
जे इतिहास माहित नव्हता तो या पिक्चर बरोबर माहित पडला सगळ्यांना.
देशाची हिंदू राष्ट्राकडे वाटचाल चालू झाली.
सर्वांनी जास्तीत जास्त या पिक्चरसाठी यावे. धन्यवाद.
संभाजी महाराजांच्या आयुष्यावर इतिहास सांगणारा चित्रपट म्हणजे Chhaava, तो आज प्रदर्शित झाला आणि 30 करोडपेक्षा जास्त त्यानं आज गल्ला केलेला आहे. आपल्या बरोबर तरुणाई आहे, आताच ती चित्रपट पाहून थिएटर बाहेर पडलेले आहे. आपण त्यांच्या चर्चा करून चित्रपट कसा वाटला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. कसं काय वाटलं चित्रपट Chhaava?
एक नंबर भारी आहे. शिवाजी महाराजाबद्दल खूप काही सांगितलेलं आहे, त्याबद्दल लय भारी वाटलं इथं शिकावं आम्हाला.
छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ज्या अभिनेत्याने केलेली आहे विकी कौशल, त्याचा एकंदरीत अभिनय आणि कसं वाटलं?
लय भारी वाटलं, लय भारी पिक्चर, मूवी पिक्चर बनवलेलं, मनाला भारी वाटलं.
हिंदीमधला असा आतापर्यंत चित्रपट इतिहास दाखवणारा चित्रपट आलेला नव्हता आणि हा आता पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास या चित्रपटामधून दाखवला गेला आहे. एकंदरीत हे सगळं वातावरण पाहता काय वाटतं?
लय भारी वाटलं आम्हाला. इथं हे माहित नव्हतं, हे आता बघितलं आम्हाला लय भारी वाटले. आता काय ते तर आपल्या संभाजी महाराज काय असते, कसं किती कष्ट केले मराठ्यासनी, मुघलासनी बाहेर काढायला किती काय काय केले कष्ट, सगळं आपल्याला पिक्चर मध्ये करून.
तू काय सांगशील, आता चित्रपट बघून आज बाहेर आलायस?
भारी आहे पिक्चर. जर हिस्ट्रीबद्दल काय असेल तर हा पिक्चर खरंच आहे. त्यांची खरी छबी आपल्याला कळते. त्यांनी जे कष्ट भोगले, जे त्यांचा हिस्ट्री होती ती पिक्चरमध्ये दिसून येते आपल्याला.
एकंदरीत सगळा चित्रपट बघितल्यानंतर ते पूर्वीच्या काळचं युद्ध, घोडदौड आणि सेट, वेगवेगळ्या राजवाड्यांचे सेट, किल्ल्यांचे सेट, हे सगळं पाहताना या चित्रपटात दिग्दर्शक त्यात यशस्वी झाले असं वाटतं.
यशस्वी. अंगावर काटा येतो जेव्हा शेवटचा सीन होतो. रडायला पण येतं, कारण संभाजी महाराजांनी एवढं सहन केलंय, आपण तेवढं सहन करू शकत नाही आता ह्या जगात. त्यामुळे त्यांच्या त्या काळात त्यांनी खूप गाजवलंय आणि त्यांच्या प्रती रिस्पेक्ट आपली कायम आहे.
अरे वा, मस्त. मित्रा, तू काय सांगशील छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा चित्रपट पाहून आता?
भूतकाळ जो इतिहास घडला आहे तो दाखवला आहे पिक्चर मध्ये. एक नंबर पिक्चर आहे. इतिहासातली सगळी जे घडलेली घटना आहे ती दाखवलेली आहे.
तू काय सांगशील मित्रा?
देव, देश आणि धर्मासाठी राजाने आपल्या लढाई लढली होती आणि ती या पिक्चर मध्ये आपल्याला दाखवलेली आहे. आणि पिक्चर खरंच खूप चांगला आहे, सर्वांनी पाहावा आणि आपल्या महाराजांसाठी तर पाहावा हा पिक्चर. आपला इतिहास जाणून घेण्यासाठी आपल्या लहान मुलांना वगैरे आपल्या महाराजांच्या आणि आपल्या देशासाठी आणि धर्मासाठी काम केलं पाहिजे आपण.
या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उटेकर, ते पूर्ण इतिहास मांडायला यशस्वी झाले.
हा हा हो, यशस्वी झालेत.
हो, छान वाटलं पिक्चर. आपल्या स्वराज्यासाठी लढलेलं हे केलेलं आम्हाला भरपूर छान वाटलं बघून छान.
तो इतिहास आजपर्यंत संभाजी महाराजांनी जे
हा, आणि आम्ही तो पिक्चर बघून भावुक पण झालो की आपल्या महाराजांनी आपल्यासाठी काय केलं, आपल्या स्वराज्यासाठी काय केलं, हे बघून खूप बरं वाटलं.
तरुण पिढीला नक्की हा चित्रपट कसा वाटला? आपल्याबरोबर आता एक दीदी आहे, तिला विचारूया. तरुण पिढीला खरं तर हा इतिहास माहित नाही आहे.
पिक्चर नाही नाही, कळायलाच पाहिजे, प्रत्येकाने हा पिक्चर बघायलाच पाहिजे. संभाजी महाराजांनी आपल्यासाठी काय काय केले ते प्रत्येक तरुण पिढीला हे समजलंच पाहिजे. आणि मी सुद्धा रडले स्वतः, मला बघवत सुद्धा नव्हतं की संभाजी महाराजांचे जे हाल केलेत ते बघून मला खूप रडावलं. असं व्हायला नाही पाहिजे होतं, पण त्यांनी आपल्यासाठी जे केले ते आपण पुढे नेलं पाहिजे. आणि आपल्या
आणि आपल्या ह्या पिढीला जे इतिहास माहित नव्हता तो या पिक्चर माहित पडला सगळ्यांना.
सगळ्यांना
हा, सर्वांना.
छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ज्या अभिनेत्याने केली तो विकी कौशल या भूमिकेला खरा उतरलेला आहे का?
हो, उतरलं उतरलं. विकी कौशलला एकदम छान भूमिका जमलेली आहे, एकदम सूट झालेलं आहे त्या भूमिकेसाठी.
एकंदरीत सर्व चित्रपटातलं जे दृश्य आहेत, म्हणजे युद्धाचे असतील, घोडदौडीचे असतील, किल्ल्यांचं सेट असेल, तो या कथेला खूप साजेसा करतो.
हा, एकदम परफेक्ट, एकदम छान केलेलं आहे त्यांनी, चांगलं बनवलं पिक्चर.
आणि ते हिरो होते विकी कौशल ना, त्याने असं विकी कौशल असं वाटत नव्हतं, खरोखर आपल्या पुढे संभाजी महाराजांचंच आता आपल्या पुढे छावाच सुरू आहे असं वाटलं आम्हाला.
संभाजी महाराजांचा.
बघितलं, खूप छान वाटलं.
तुम्ही काय सांगाल?
काय नाही, छान आहे, चांगला आहे पिक्चर, बरा वाटला. संभाजी महाराजांनी जे केलं, जे स्त्रियांसाठी केलं किंवा आपल्या हिंदवी स्वराज्यासाठी केलं, ते चांगलं केलं. पण आजच्या आजकालच्या तरुण पिढ ह्यांनी त्याचा जरा काहीतरी हे घ्यावा, आदर्श घ्यावा असं वाटतं आम्हाला.
आणि आम्हाला पिक्चर पण खूप अभिमान वाटला, खूप छान वाटलं पिक्चर. आणि एकदा बघून हे बघा यावं असं वाटायला लागलं.
एकंदरीत या चित्रपटाविषयी जे प्रेक्षक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया मात्र चांगल्या आहेत. छत्रपती श्री संभाजी महाराज यांनी जे इतिहास काळात जे भोगलेलं आहे, आपल्या हिंदू धर्मासाठी त्यांनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली, ते पाहता डोळ्यात अश्रू आले, अशा भावना या निमित्तानं प्रेक्षकांनी व्यक्त केलेल्या आहेत. तुम्ही आता चित्रपट बघून आला, काय चित्रपट पाहिलं तर काय काय वाटलं?
हो, चित्रपट बघितल्यानंतर आम्ही हिंदू राष्ट्रात आहे असं भास झाला पहिल्यांदा. याच्या पूर्वी आम्हाला असं वाटत नव्हतं की हे 9 राज्यात इतर धर्मीय लोकांचं मेजॉरिटी वाढल्या आणि आपला धर्म धोक्यात आला असं वाटत होतं. पण पिक्चर बघितल्यानंतर सगळं चित्र बदललं. देशाची हिंदू राष्ट्राकडे वाटचाल चालू झाल्या आणि लवकरच हिंदू राष्ट्र म्हणून घोषित होईल.
छत्रपती संभाजी महाराजांनी जे योगदान दिलंय, आपल्या प्राणाचे बलिदान दिलं आपल्या हिंदू धर्मासाठी, ते
धर्मासाठी लढणारा एकमेव माणूस आहे Chhaava, शिवाजीचा मुलगा Chhaava.
नमस्ते. छत्रपती संभाजी महाराजांचा कायम पिक्चर स्मरणात राहायला पाहिजे. मी सगळ्यांना विनंती करतो की सहकुटुंब सहपरिवारासहित हा पिक्चर बघण्यास यावा. और तुम्ही एवढंच बोलू शकतो. धन्यवाद. माझ्याकडे बोलण्यासाठी शब्द नाहीत. महाराजांविषयी बोलण्या इतकं खूपच कमी आहे. बोलत ते वेळ कमीच पडते. सर्वांनी सर्वांनी जास्तीत जास्त या पिक्चरसाठी यावे. धन्यवाद.
आपण पाहिलं, लोक खूप भावनिक झालेले आहेत. छत्रपती श्री संभाजी महाराज यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. हिंदू धर्मासाठी त्यांनी आपल्या शरीराचे तुकडे करून घेतले. प्रसंगी त्यांच्या अंगावरची त्वचा सोलण्यात आली, त्यांच्या डोळ्यामध्ये तापलेल्या सळ्या घालण्यात आलेल्या, त्यांची जीभ छाटली गेली. इतक्या मोठ्या वेदना छत्रपती श्री संभाजी महाराजांनी आपल्या हिंदू धर्मासाठी सहन केल्या. आणि ते आता जे चित्रपट बघून जे बाहेर आलेले आहेत, जे तरुणाई आलेले आहे, त्यांच्या डोळ्यात ही भावना आपल्याला आता पाहायला मिळते. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूजसाठी सांगली.